राम राम मंडळी, आपले स्वागत आहे फार्म डायरीच्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण आपल्या जमिनीमध्ये भुईमुग पिकाची लागवड करणार आहोत. यासाठी मित्रांनो, आपण सर्वप्रथम हे तुरीचे पीक होते आपल्या जमिनीमध्ये, तर या जमिनीवर आपण मशागत करून घेतलेली आहे आणि आपल्या ह्या तुराट्या व्यवस्थित बाजूला काढून आपण या जमिनीला रोटावेटर करून घेतलेला आहे. मित्रांनो, आपण हे जे भुईमुग पेरणार आहोत यासाठी आपण अंकुर कंपनीचे टॅग 24 बियाणे घेतलेले आहे. मित्रांनो, हे बियाणे आपण बीज प्रक्रिया करण्यासाठी या पोत्यावरती घेतलेले आहे. मित्रांनो, बीज प्रक्रिया केल्याने आपल्या जमिनीतील बुरशी आपल्या पिकाला लागत नाही व आपले हे जे बीज आहे ते विविध पक्षापासून झाले किड्यांपासून संरक्षण होते. यासाठी मित्रांनो, आपण हलक्या प्रमाणात या बियावरती पाणी टाकून घेतलेले आहे आणि फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आपण यावर टाकून घेतलेला आहे आणि नंतर लगेचच आपणाला रायझोबियम नावाचे हे बीज प्रक्रियेचे पावडर टाकायचे आहे. अशा प्रकारे व्यवस्थितरित्या मी हे रायझोबियम पावडर टाकून घेतलेले आहे व्यवस्थितरित्या. नंतर मित्रांनो, आपणाला हलक्या हाताने याला मिक्सिंग करायचे आहे. यावरचा या दाण्याचा कवर जायला नाही पाहिजे. अशा प्रकारे व्यवस्थितरित्या आपण याची व्यवस्थितरित्या बीज प्रक्रिया करून घेणार आहोत. नंतर मित्रांनो, आपण अशा प्रकारे आपल्या या बियाची व्यवस्थितरित्या बीज प्रक्रिया झालेली आहे. नंतर मित्रांनो, आपणाला याची पेरणी करायची आहे. तर मित्रांनो, आपण हे बैलाच्या साहाय्याने याची पेरणी करत आहोत, म्हणजे व्यवस्थितरित्या याची पेरणी होईल. नंतर मित्रांनो, आपण अशा प्रकारे व्यवस्थितरित्या बैलाच्या साहाय्याने या भुईमुग पिकाची आपण पेरणी करून घेतलेली आहे आणि नंतर लगेचच आपण याला पाणी दिलेलं आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण भुईमुग पिकाची लागवड केलेली आहे. तर पुन्हा भेटू, बाय.